आज आहे ना पहिल्यांदाच मी पिल्लूला चालत कुठेतरी बाहेर घेऊन गेले होते. तर त्याआधी सांगते की आमच्याकडे आहे ना पावसाळ्याच्या आधीची कामे सुरुवात झाली होती. जसं की आम्ही आहे ना असं पुदिना आणि कोथिंबीर आहे ना वाळत ठेवतो, म्हणजे पावसाळ्यामध्ये काही गरज पडली तर लगेच वापरता येतो, कुठे बाहेर जायला लागत नाही. तर आत्ता सांगते मी कुठे चालले होते. आम्ही चाललो होतो सहाणेवरती, आमच्याकडे पालखी बसते तिकडे. तर मी नेमके हाय हिल्स घातले होते, तर त्यामध्ये मला चालताही येत नव्हतं. आणि तिकडे पोचलो तर तिकडे ना बैलांची अशी झुंबड चालली होती. त्यांना कसंबसं चुकून आम्ही सहाणेवरती पोचलो. त्यानंतर ओटीचं सामान घेतलं, ओटीचं सामान घेतलं आणि त्यानंतर ओटी भरली देवाची. आणि तिकडचे पुजारी आहेत ना आमच्या ओळखीचेच आहेत, तर त्यांनी म्हटलं की पिल्लूला दे इकडे, मी पिल्लूला बाप्पाच्या चरणाशी लावतो. तर त्यांनी पिल्लूला घेतलं आणि देवीच्या चरणाशी लावलं. त्यानंतर मग तिकडे ना सत्यनारायणाची पूजासुद्धा होती, तिकडे पाया पडलं. त्यानंतर प्रसाद घेतला, तीर्थ घेतलं आणि मग नंतर तिकडे मात्र पिल्लूने भरपूर एन्जॉय केलं. त्यानंतर पिल्लू घरी आल्यावर दमली होती म्हणून ती झोपली आणि असा गेला आजचा दिवस.